मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, काल मार्केट भरपूर पडलं होतं, पण कालच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की मार्केटमधली ही पडझड ही गुंतवणुकीची संधी असू शकते. काल ज्यांनी ज्यांनी शेअर खरेदी केले आज ते प्लस झालेले आपल्याला पाहायला मिळतात, कारण मार्केट आज प्लस आहे. हा व्हिडिओ मी रनिंग मार्केटमध्ये बनवत आहे, त्यामुळं शेअरचे प्राईस हे कमी जास्त असू शकतात. 11 वाजून 12 मिनिटाला मी हा स्क्रीनशॉट घेतलेला आहे. मार्केट सध्या आपल्याला हे प्लस असलेलं पाहायला मिळत आहे. काल जेवढं पडलं तेवढं प्लस नाही, पण मार्केट आज वाढलेलं आहे. अजूनही तेवढं मार्केट वाढलं नाही जेवढं काल पडलं होतं, म्हणून अजूनही काही कंपन्यामध्ये गुंतवणुकीची संधी आहे. उद्या मार्केट पुन्हा प्लसच होईल का मायनस होईल माहीत नाही, पण अशा पडझडीमध्ये आपण थोडी थोडी क्वांटिटी ही ॲड करत गेलं पाहिजे. त्याच्यामुळं आपला पोर्टफोलिओ हा चांगला बिल्डअप होतो, आपल्या पोर्टफोलिओमधील शेअरची संख्या वाढते आणि आपली बाईंग प्राईससुद्धा हळूहळू खाली आलेली आपल्याला पाहायला मिळते, ज्यामुळं भविष्यामध्ये आपल्याला चांगला पैसा बनू शकतो. आज आपण 11 शेअर बघणार आहोत जे की गुंतवणुकीची संधी देत आहेत. तर कोणते आहेत शेअर फास्टमध्ये बघूया. तर पहिला शेअर आहे हिंदुस्तान फूड्स, 522वर सध्या ट्रेड करत आहे. मार्केट कॅप 5984 करोडचा आहे. EPS चांगले वाढलेले आहेत, बघू शकता, आणि मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, त्यामुळे ही गुंतवणुकीची संधी आहे. आणि ह्या कंपनीने एवढ्या पडझडीमध्ये सुद्धा इथं सपोर्ट ब्रेक केलेला नाही. आता ती कदाचित 519वर ट्रेड करत आहे, कदाचित इथून ब्रेकआउट देऊ शकते. ह्या कंपनीमध्ये गुंतवणुकीची चांगली संधी आपल्याला मिळत आहे. पुढची कंपनी आहे बर्जर पेंट, 474वर ट्रेड करत आहे. मार्केट कॅप 55,000 करोडचा आहे. हिचे पण EPS आपण बघू शकतो, मस्त EPS हिचे पण वाढलेले आहेत, बघू शकता इथं EPS वाढलेले आहेत. इथं थोडे कमी झाले होते, पुन्हा आता EPS वाढलेत. मीडियम पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची चांगली संधी आहे. आणि सपोर्ट काल ह्यानं तोडलेला होता, आज सपोर्टच्या जवळ गेलेली कंपनी आपल्याला पाहायला मिळते. 477वर ट्रेड करत आहे. वारंवार हा सपोर्ट कंपनीनं घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि परवा जेव्हा मी व्हिडिओ बनवला होता 2-4 दिवसापूर्वी, त्यावेळेस सपोर्टवर कंपनी होती, पण या पडझडीमध्ये खाली आली होती, पण पुन्हा आता ती वर ट्रेड करत आहे. पुढची कंपनी आहे सिरका पेंट. सिरका पेंट कंपनी 312वर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आणि ह्या कंपनीचे सुद्धा EPS आपण चांगले वाढलेले आहेत. ही कंपनीसुद्धा मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. ह्या कंपनीवर मीडियन पी जर पाहिला तर 41 आहे. ह्या कंपनीमध्ये सुद्धा गुंतवणुकीची संधी आहे. सपोर्ट ब्रेक काल हिनं केला नाही, आज सपोर्टवरच तिनं सपोर्ट घेतलेला आहे, बरोबर 500चा आणि 300चा, आणि तिथून वर आलेली आहे 313वर सध्या ही ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता. त्याबरोबर इंडिगो पेंटवर तुम्ही बघू शकता, इंडिगो पेंट पण चांगली कंपनी आहे, ती पण गुंतवणुकीची संधी देत आहे. आणि ही कंपनी क्लीन सायन्स 1293वर ही कंपनी ट्रेड करत आहे.
ह्या कंपनीचे सुद्धा EPS तुम्ही बघू शकता वाढलेले आहेत. हे 2-3 क्वार्टर कमी झालेले आपण इथं बघत आहात, पण मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. ही कंपनीसुद्धा चांगली आहे. हिचे प्रॉफिट जसेच वाढतील, चांगला पैसा ही पण बनवून देऊ शकते. आणि हिनं काल सपोर्ट ब्रेक केला होता, इथं बघू शकता, आणि आज सपोर्टच्या वर ही आलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ही कंपनीसुद्धा चांगली आहे. त्याच्यानंतर ट्यूब इन्व्हेस्टमेंट ऑफ इंडिया 3609वर ही ट्रेड करत आहे. जरा फास्ट बघत आहोत आपण, कारण 11 कंपन्या सांगायच्या आहेत आणि ह्या कंपनीचे EPS चांगले वाढत आहेत आणि मीडियन पीच्या थोडं वर कंपनी ट्रेड करत आहे. पण ही कंपनी इन्फ्रामध्ये येते, त्यामुळे ही कंपनी चालणार आहे. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. सपोर्टवर अजून कंपनी आलेली नाही. हा सपोर्टची आपण ही ट्रेंड लाईन आपण ड्रॉ केलेली आहे, इथपर्यंत अजून कंपनी आली नाही आणि कालसुद्धा ही कंपनी जास्त पडली नव्हती, त्यामुळे ह्या कंपनीवर तुम्ही सध्या लक्ष देऊ शकता. पुढची कंपनी आहे होम फर्स्ट फायनान्स. ही पण कंपनी चांगली आहे, 802वर ट्रेड करत आहे. आणि ह्या कंपनीचं जर पाहिलं तर EPS बघा, ह्या कंपनीचे EPS मस्त वाढलेले आहेत आणि मीडियन पी जो आहे त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे फायनान्स क्षेत्रामध्ये गुंतवणुकीच्या संधी आहेत, त्याच्यामध्ये ही पण एक कंपनी आहे ज्याच्यामध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. काल खाली आली होती, हा जो सपोर्ट होता हा सपोर्ट वारंवार तिनं घेतलेला होता, तर तो सपोर्ट तोडून काल खाली आली होती, पण आज पुन्हा 800च्या वर गेलेली आहे. 800चा तो सपोर्ट आहे. पुढची कंपनी आहे क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक. 1289वर ही कंपनी ट्रेड करत आहे, बघू शकता. आणि हिचे पण EPS तुम्ही चांगले वाढलेले इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. मीडियन पीच्या खाली फायनान्स क्षेत्रामध्ये सध्या खरंच खूप गुंतवणुकीच्या संधी आहेत आणि पुढं ह्या कंपन्या आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतात. मीडियन पीच्या खाली कंपनी ही सुद्धा ट्रेड करत आहे. दोन ज्या ट्रेंड लाईन मी ओढल्या होत्या इथं पहिल्याच्या ओढलेल्या आहेत आणि काल ही कंपनी खाली आली होती, 1200चा सपोर्ट घेऊन ही आता 1288वर ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. कंपनी ही सुद्धा चांगली आहे, हिच्यामध्ये सुद्धा गुंतवणूक करू शकता. ह्या कंपनीला जर अशी आपण ही ट्रेंड लाईन ओढली तर सध्या सपोर्टवर आहे असं म्हणायला हरकत नाही. पुढची कंपनी आहे केसॉल. काल हिला मी ऑर्डर टाकली होती, काल मला ही भेटली नाही. आज 1037वर ही गेलेली आहे, पाहू शकता तुम्ही. काल मी 951ला ऑर्डर टाकली होती आणि 956-57 काहीतरी येऊन गेली, 5-6 रुपयामुळे भेटली नाही. आज पुन्हा 1037वर ही ट्रेड करत आहे. EPS हिचे पण चांगले वाढलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मीडियन पीच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे. ही पण कंपनी चांगली आहे. IT क्षेत्रामध्ये ही चांगला पैसा बनवून देऊ शकते. जो सपोर्ट घेणार होती, हा सपोर्ट जो घेतला होता तिनं, त्या सपोर्टला काल ब्रेक करून खाली आली होती. आज ही 1031वर ट्रेड करत आहे. तुम्ही म्हणाल की हे आजच खाली आली होती, तर नाही, विकली चार्ट आहे. विकली चार्टमुळं ती आपल्याला रेख तशी दिसते. तर ही कालही खाली आली, काल आली होती, आज पुन्हा वर गेलेली आपल्याला पाहायला मिळते.
पुढची कंपनी आहे ॲथर. केमिकल क्षेत्रामधली चांगली कंपनी. हिचे प्रॉफिट 2 वर्षामध्ये ही डबल करते. 807 रुपयावर ही कंपनी ट्रेड करत आहे. EPS बघा, EPS चांगले होते, पण हे 2 क्वार्टर ही कमी आलेले आहेत म्हणून PE हा वर गेलेला आहे. पण ही कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करू शकते. भविष्यामध्ये ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. अशा वेळेस कंपनीमध्ये गुंतवणुकीची संधी आहे. ही कंपनीसुद्धा डेप्ट फ्री असलेली आपण इथं बघू शकतो. सपोर्टवर आहे कंपनी. इथं बघा, वारंवार सपोर्ट घेतलेला आहे. सपोर्टवर अजून आलीच नाही. वरचा जो आहे तो रेजिस्टन्स आहे, जो इथं की तिनं सपोर्ट म्हणून घेतला होता आणि दोन्हीच्या मध्ये कंपनी ट्रेड करत आहे. आणि तुम्हाला लक्षात येत असेल, काल आणि आज दोन्ही दिवस ही कंपनी जास्त पडलेली नाही. आज 805वर ही कंपनी ट्रेड करत आहे. त्याच्यानंतर हरिओम पाईप. काल ही कंपनी मी घेतली हरिओम पाईप, आज 536वर ट्रेड करत आहे. काल मी 535लाच घेतली तिला. आज कदाचित व्हिडिओ बनेपर्यंत खाली किंवा वर शेअरची प्राईस होऊ शकते. EPS बघा, मीडियन पीच्या खाली, मीडियन पीच्या जवळ एकदम कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. सपोर्ट, हा जो सपोर्ट आहे तो काल तिनं घेतलेला होता आणि आज 530वर ही ट्रेड करत आहे. ह्या सपोर्टपर्यंत कंपनी आलेली नाही. कंपनी चांगली आहे, चांगला पैसाही पण बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर ड्रीम फॉल्क सर्व्हिसेस 454वर ही कंपनी ट्रेड करत आहे. छोटी कंपनी आहे आणि हिचे पण EPS चांगले वाढलेले आपण बघू शकतो. चांगले EPS वाढलेत आणि कंपनी चालली नाही. मीडियन पी जो आहे 39.4चा, त्याच्यात थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीमध्ये गुंतवणुकीची संधी आहे. चार्ट बघा, चार्ट बघितला तर ही कंपनी एकदम सपोर्टवर आहे. हा सपोर्ट काल तिनं ब्रेक केला होता, पण आज पुन्हा 450वरती ट्रेड करत आहे. हा जो रेजिस्टन्स होता तो सपोर्टचा इथं काम करत आहे. इथं पण तिनं तो सपोर्ट घेतलेला आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, फास्टमध्ये ह्या मी 11 कंपन्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत. चांगल्या कंपन्या आहेत. जर तुमच्याकडे पैसा असेल, ह्या कंपन्या तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असतील तर ह्याच्यामध्ये तुम्ही अजून ॲड करू शकता, कारण अशा संधी ह्या सोडायच्या नसतात. उद्या कदाचित पुन्हा मार्केट खाली येऊ शकते किंवा वरही जाऊ शकते, हे कुणीही सांगू शकत नाही. तर आलेली संधी आपण थोडी थोडी क्वांटिटी ॲड करत गेलं तर आपला पोर्टफोलिओ चांगला बिल्डअप होतो. त्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला चांगला पैसा मिळू शकतो. तर व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. तुम्ही ह्यावर अभ्यास करा ह्या कंपन्यावर आणि तुम्हाला जर चांगल्या वाटल्या तर तुम्ही ॲड करू शकता. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.